नंबर एक, चेहऱ्यावर काळी तीळ असल्यास फुलकोबीचा रस काढून तिथे तीळ असतील तिथे मसाज करा. तीळ हळूहळू कमी होऊ लागतील. नंबर दोन आहे, एक बटाटा किसून घ्या आणि नंतर त्यामध्ये थोडेसे दूध टाका. हे मिश्रण चेहऱ्यावर फेस पॅक म्हणून लावा आणि पंधरा मिनिटे तसेच राहू द्या. त्यानंतर हे मिश्रण चेहऱ्यावरचे पाण्याने धुवून टाका. असे आठवड्यातून तीनदा केल्याने चेहऱ्यावरील सर्व डाग म्हणजेच काळसरपणा हा दूर होईल. नंबर तीन आहे, जेवणानंतर बडीशेप किंवा गूळ खाणे आवश्यक आहे, कारण यामुळे पचन सुधारते आणि आपले अन्न लवकर पचायला मदत होते. नंबर चार आहे, जर तुम्हाला श्वास घेण्यास त्रास होत असेल किंवा तुमच्या घशामध्ये एलर्जी असेल तर अद्रकाचा चहा घ्यावा, त्यामुळे तुम्हाला खूपच आराम जाणवेल. नंबर पाच आहे, लिंबाचा रस हा मलाईमध्ये मिसळून रोज हात आणि पायावर लावल्याने काळसर त्वचा ही हळूहळू गोरी होऊ लागते. नंबर सहा आहे, ताप कमी होत नसेल तर गुळवेलचा तुकडा ग्लासभर पाण्यात उकळवा आणि हे पाणी अर्धे झाल्यावर कोमट चहासारखे प्या. यामुळे तुमचा ताप हा लवकर बरा व्हायला मदत होईल. नंबर सात आहे, रोज एक रसगुल्ला किंवा छेना खाल्ल्याने डोळ्यांची जळजळ आणि पिवळसरपणा यांसारखे समस्या कायमच्या दूर होतात आणि डोळेसुद्धा त्यामुळे निरोगी राहतात. नंबर आठ आहे, जे लोक सकाळचा नाश्ता करत नाहीत त्यांच्या आरोग्यावर सर्वात जास्त परिणाम होतो आणि हळूहळू त्यांच्यामध्ये अनेक आजार विकसित होऊ लागतात. म्हणून नाश्ता हा नेहमी हेल्दी आणि जड असावा. त्यामुळे तुम्हाला लवकर भूक देखील लागत नाही आणि लवकर वजन वाढत नाही. नाश्ता केल्याने खूप आरोग्यदायी फायदेसुद्धा होतात. नंबर नऊ आहे, जे लोक रोज काकडीचे सेवन करतात त्यांच्या रक्तातील शुगर वाढण्याचा धोका कमी होतो आणि त्यांचे हृदयसुद्धा नेहमी निरोगी राहते. नंबर दहा आहे, गरम दुधासोबत जिलेबीचे सेवन केल्यास कंबरदुखी आणि सांधेदुखी पासून आराम मिळतो. विशेषतः हिवाळ्यामध्ये गरम दुधासोबत जिलेबी खाणे हे अधिक फायदेशीर ठरते.
नंबर अकरा आहे, अंगठ्यावर काळा धागा बांधल्याने पोटाच्या अनेक समस्या टाळता येतात आणि असे मानले जाते की त्याने नजरसुद्धा लागत नाही. नंबर बारा आहे, पायाच्या तळव्यावर विक्स लावून झोपल्याने छातीतील कफ हा निघून जातो आणि सर्दीपासून मुक्ती मिळण्यास खूप मदत होते. नंबर तेरा आहे, जर तुम्ही रोज एकच उशी न धुता वापरत असाल तर त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या हे पडू शकतात आणि डोकेदुखीसुद्धा होऊ शकते. असे मानले जाते की दररोज एकच उशी वापरल्याने त्यातील जंतू तुमच्या चेहऱ्यावर बसून तुम्हाला पिंपल्स येण्याची सुद्धा शक्यता असते. नंबर चौदा आहे, जर तुम्हाला बद्धकोष्ठतेच्या समस्येने त्रास होत असेल तर अंजीर रात्री भिजवून सकाळी खाल्ल्याने बद्धकोष्ठतेपासून खूप आराम मिळतो. पंधरा नंबर आहे, डोक्याखाली उशी घेऊन झोपणे टाळणे टाळले पाहिजे, कारण त्यामुळे आपल्या मणक्याला आणि मानेला त्रास होऊ शकतो. जर तुम्हाला डोक्याखाली उशी ठेवून झोपण्याची सवय असेल तर हलके जाड सुती कापड घेऊन झोपावेत. नंबर सोळा आहे, बे ब्लॅकबेरीचे सेवन केल्याने दातांची समस्या आणि श्वासाची दुर्गंधी दूर होऊ शकते. नंबर सतरा, खजुरासोबत मोठी वेलची खाल्ल्याने वृद्ध स्त्रीसुद्धा तरुण दिसू लागते. अठरा नंबर आहे, पाण्यामध्ये उकळलेले मेथीचे दाणे खाल्ल्याने पांढऱ्या पाण्याची समस्या दूर होते. एकोणीस नंबर आहे, ज्या महिला बसून झाडू मारतात त्यांना मणक्याची संबंधित सम समस्या कधीही होत नाही. रोज कच्चे दूध चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्याचा रंग आणि चमक सुधारण्यास खूप मदत होते. नंबर वीस आहे, रोज कच्चे दूध चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्याचा रंग आणि चमक सुधारण्यास खूप मदत होते. ज्या लोकांना लो ब्लड प्रेशरची समस्या आहे त्यांनी रोज खजूर खावे. याशिवाय लाल बीट रूटचे सेवन करणे देखील त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरते. बावीस नंबर आहे, ज्या महिलांना केस बांधून ठेवतात त्यांच्या मेंदूला शक्ती मिळते आणि त्यांना केस गळण्याची समस्या होत नाही. परंतु लक्षात ठेवा की जास्त घट्ट केस बांधणे हे जरूर टाळले पाहिजे.
नंबर तेवीस आहे, म्हशीच्या दुधामध्ये भिजवलेले हरभरे खाल्ल्याने पातळपणा दूर होऊन शरीर हे नेहमी मजबूत राहते. नंबर चोवीस आहे, तास चाव डास चावण्याच्या जागेवर लाल चिन्ह असल्यास आणि आग आणि खाज येण्यासाठी समस्या असल्यास त्यावर लिंबाचा रस लावावा. यामुळे तुमचे इंजेक्शन हे त्वरित बरे होईल. पंचवीस नंबर आहे, ज्या महिला आंघोळीपूर्वी केसांचा दया आणि मसाज करतात त्यांचे केस हे अतिशय सुंदर आणि चमकदार दिसतात. नंबर सव्वीस आहे, गर्भधारणेनंतर ज्या महिलांच्या पोटावर डाग पडतात त्यांनी पालकाचा रस काढून डागावर लावावा. यामुळे डाग हळूहळू निघून जाण्यास मदत होते. नंबर सत्तावीस आहे, जेवण केल्यानंतर आंबट ढेकर येण्याची समस्या असेल तर कांद्यावर काळे मीठ आणि लिंबू टाकून खावे. यामुळे अपचन हे दूर होईल. नंबर अठ्ठावीस आहे, केसांना खोबरेल तेल लावल्याने केस हे मजबूत होतात. नंबर एकोणीस आहे एकोणतीस आहे, थंडीच्या काळात शेंगदाण्याचे नियमित सेवन केल्याने खोकल्यापासून आराम मिळतो. शेंगदाणे शरीरात उबदारपणा आणतात, ज्यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारते आणि हृदयसुद्धा निरोगी राहण्यास मदत होते. नंबर तीस आहे, दररोज डोकेदुखी होत असेल तर पालक अजिबातच खाऊ नका. हाडांसाठी खूप फायदेशीर आहे आणि त्यामुळे आपले रक्तसुद्धा वाढते. नंबर बत्तीस आहे, रोज रात्री झोपण्यापूर्वी बदामाचे तेल नाभीवर लावल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि चेहऱ्यावर चमक येते. नंबर तेहतीस आहे, जर तुम्ही सांधेदुखीच्या समस्येने त्रस्त असाल तर दालचिनीचे दूध पिल्याने खूप फायदा होतो. जर तुम्हाला दालचिनीचे दूध प्यायचे नसेल तर कोमट पाण्यामध्ये दालचिनी घालून ते रोज सकाळी प्यावे. तर मित्रांनो, हे काही होते टिप्स निरोगी राहण्यासाठी. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीनशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद.